करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आता काँग्रेसचे नेते आणि विरो विधान परिषदेतले गटनेते काँग्रेसचे सतेज पाटील यांना महाराष्ट्रात मोठी संधी मिळणार आहे. गेले अनेक महिने याची चर्चा सुरू होती, त्यामुळे आता सतेज पाटील यांना कोणती मोठी संधी मिळणार याचीच उत्सुकता आहे. प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपदासाठी त्यांचं नाव चर्चेत होतं. अनेक महिने त्यांची चर्चा झाली, पण ऐनवेळी सकपाळ यांची निवड झाली, त्यामुळं सतेज पाटील यांचं नाव मागं पडलं. आता मात्र सतेज पाटील यांना विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद हे निश्चितपणे मिळण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. सध्याचे विधान परिषदेतले शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची मुदत आता संपणार आहे. त्यांचा शेवटचा दिवस आज आहे, त्यामुळं एकूणच त्यांची मुदत संपल्यानंतर त्यांचा सत्कार होईल आणि त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर नवीन विरोधी पक्षनेत्याची निवड होईल. सध्या विधानसभेत विरोधी पक्षनेता नाही, त्याच्या निवडीसाठी गेले अनेक महिने प्रयत्न सुरू आहेत, पण अजूनही महायुतीनं ते मनावर घेतलेलं नाही. सातत्यानं मागणी होत आहे की विधानसभेतला विरोधी पक्ष नियुक्त करावा म्हणून. अजूनही मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात टोलवाटोली सुरू केलेली आहे. शिवसेनेचे सर्वाधिक आमदार आहेत, वीस आमदार आहेत, त्यामुळे शिवसेनेला विधानसभेत विरोधी पक्षनेते मिळणार हे जवळजवळ नक्की आहे, पण जेव्हा महायुतीच्या मनात येईल तेव्हा. पण दुसरीकडं विधान परिषदेमध्ये सध्या काँग्रेसचं संख्याबळ जास्त आहे. अंबादास दानवे यांची मुदत संपलेली आहे, त्यामुळे काँग्रेसलाच विधान परिषदेतलं विधो विरोधी पक्षनेतेपद मिळणार हे जवळजवळ नक्की आहे. आणि या पदासाठी सतेज पाटील यांचे एकमेव नाव सध्या चर्चेत आहे. सतेज पाटील यांची मुदत अजून सव्वा दोन वर्षे आहे, त्यामुळे आत्ता जी विधान परिषदेतली जागा रिक्त झाल्यानंतर विरोधी पक्षनेतेपदाची ही माळ सतेज पाटील यांच्या गळ्यात पडणार हे नक्की आहे. कारण पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांच्या नावाची चर्चा होती, पण त्यांची निवड झाली नाही. त्यानंतर विरोधी पक्षनेते म्हणून त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. यामुळे येत्या महिनाभरात त्यांची विधा विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदाची माळ ही सतेज पाटील यांच्या गळ्यात पडणार हे नक्की आहे. या निमित्तानं पश्चिम महाराष्ट्राला मोठं पद महाविकास आघाडीला मिळणार आहे. एकूणच महाविकास आघाडीला या पुढच्या काळात शिवसेनेला विधानसभेतलं विरोधी पक्षनेतेपद आणि काँग्रेसला विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेतेपद मिळणार हे नक्की आहे. फक्त आता महायुतीच्या मनात कधी येणार, मुख्यमंत्र्यांच्या मनात कधी येणार, ते कधी प्रस्ताव पाठवणार यावरच बरं काही अवलंबून आहे. पण एकूण सगळे संबंध आणि राजकीय हालचाली पाहता सतेज पाटील यांना लवकरात लवकर विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेतेपद मिळणार हे नक्की आहे. पाहूया आता ही संधी नेमकी कधी मिळणार. आपल्याला अशाच राजकीय घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.